नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आरग नरवाड रोडवरती नुलके वस्तीनजीक एका शेतकऱ्याने पूर्वपार चालत आलेला व दोन्ही गावांना जोडणारा रस्ता काही महिन्यापूर्वी जेसीबी लावून उद्ध्वस्त केला होता. मात्र त्यावेळेला प्रशासनाच्या भीतीने व काही जाणकार लोकांनी मध्यस्थी केल्यामुळे त्यांनी तो रस्ता पूर्ववत आहे तसा करून दिला होता. मात्र या रस्त्यावर आज तागायत तीन वर्षापासून डांबरीकरणाचे काम मंजूर असून ते अद्याप झाले नाही. संबंधित शेतकरी हा ते काम होऊ देत नाही. आरगेचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांची या रोडवरून ये जा असते. त्यांच्या शेतजमिनीसुद्धा या रोडवर आहेत. मग संबंधित रखडलेले विकास काम हे स्थानिक पातळीवरील नेते मंडळी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत असंच म्हणावं लागेल. मिरज मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी या रस्त्याला विकास निधी दिला आहे. या विकास निधीच्या माध्यमातून अतिशय चांगले रस्त्याचे काम चालू असताना संबंधित शेतकऱ्याने अडीचशे मीटरपर्यंतचे काम अडवले आहे. संबंधित शेतकरी हा सुद्धा एक कॉन्ट्रॅक्टर असल्याचे समजते. मात्र दुसऱ्याच्या रानातून रस्ता करायचा व स्वतःच्या रानात तो अडवायचा असा प्रकार संबंधित कॉन्ट्रॅक्टरने केल्यामुळे संबंधित कॉन्ट्रॅक्टरचा दुटप्पीपणा व त्याला खतपाणी घालणारे आरगेचे ग्रामपंचायत प्रशासन तसेच पी डब्ल्यू डीचे अधिकारी, स्थानिक नेते यांनी संबंधित प्रकरणात लक्ष घालावे, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू असा इशारा नुलके वस्ती येथील शेतकऱ्यांनी दिला आहे.
रखडलेला आहे. आणि इथं महिला या रस्त्याने जातात. महिला पावसाळ्यात तर अशी अवस्था येते की महिलांच्या गाड्या ह्या बरोबर सगळ्या पाक बुडत होत्या. इथं एवढे आंबील होतं, या रस्त्याला सगळं आंबील होतं. आणि शाळेची मुलं
शाळेची मुलं जातात का यार?
हो, शाळेची मुलं जातात.
जातात, शाळेची मुलं सगळं चिखलातनं तुडवत जातात, सगळे इथून जातात आणि पुढे दुसऱ्याच्या घरात जाऊन तिथं हातपाय धुवून आणि पुढे शाळा जातात.
काम अडवून साधारणतः किती वर्ष झाली?
काम अडून बरोबर चार वर्ष झाले, चार वर्ष झाले.
चार वर्ष. बर बर बर.
आणि याला निधी खाडेसाहेबांनी निधी मंजूर करून दिला आहे, पै सगळं खाडेसाहेबांच्या इथं मंजूर करून दिला आहे, पैसे सगळं आले आहेत, पण ह्या फक्त एका माणसामुळे रस्ता रखडलेला आहे. आणि हे सर्व सर्व शेतकऱ्यांना, शाळकरी मुलांना आणि म्हाताऱ्यांना म्हणजे पेशंटांना, वयस्कर वृद्धांना जाण्यासाठी अडचण होत्या, महिलांना, गरोदर महिलांना सगळ्यांना अडचण होत्या. आणि पावसाळ्यात तर एवढी इथं अवस्था खराब होती की एक माणूस इथं पडला आणि त्याचा पाय मोडला होता. काय पाय मोडला होता, त्याला आम्ही दवाखान्याला पाठवलं इथून. अशी एवढी बिकट अवस्था इथं या रस्त्याची होती. आणि आम्ही सो खर्चानं, ग्रामपंचायतीने सो खर्चानं, स्वतःच्या खर्चानं आम्ही चार पाच शेतकरी म्हणून इथं स्वतःच्या खर्चानं आम्ही मुरुम टाकलाय पाच सहा ट्रॉल्या सो खर्चानं, आणि स्वतः आम्ही बिल दिले. पण गावातले ग्रामसेवकांनी आम्ही ग्रामसेवकांनी सांगितलं तर ग्रामसेवकांनी इथली दखल घेतलेली नाही.
पैसे पाहून गप्प आहेत.
अशी इथली अवस्था रस्त्याची.
दोन हजार एक एकवीसला ह्याचं डांबरीकरण झालं आहे.
बर,
डांबरीकरण आणि ह्यो रस्ता पूर्वीपारपासून कित्येक वर्षापासूनच आहे इथं. काय
मला सांगा, दोन हजार एकवीसला डांबरीकरण झालं, पण आता आपण ज्या स्पॉटवर उभारलोय हे हा स्पॉट आहे म्हणजे इथं डांबरीच झाली नाही दोनशे मीटर.
इथं डांबरी झालं नाही, इथं इथं डांबरी झालेलं नाही. इथं श्री सिकंदर मकानदार यांनी इथं डांबरीचं काम अडवलेलं आहे.
बर बर बर
काय आणि एक वेळी हे रस्ता पूर्ण उकरून टाक खोदाई काम केलेलं होतं त्यांनी, रस्ता पूर्ण उकरला होता.
बर होय, त्यावेळेला पण काही पेपरला वगैरे बातम्या आल्या होत्या.
हा पेपरला वगैरे बातमी दिली होती त्यावेळी.
बर, मला सांगा की हे सगळं जरी असलं तरी हा दोनशे मीटर रस्ता न होण्यापाठीमागं कारण काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे?
फक्त कारण त्यांचं कसं आहे, ते फक्त दांडगाव करायचं, फक्त रस्ता अडवायचा आणि शासकीय यंत्रणा कुठली आली, कॉन्ट्रॅक्टदार इथं आला तर ते रस्ता करू द्यायचा नाही, जेसीबी जेसीबी हां
करू द्यायचा नाही.
करून द्याय नाही,
बर,
जेसीबी अडवायचं.
पैसे द्यायचं.
पण मला काय म्हणायचं आहे की आपल्या रानात रस्ता येताना बाकीच्या दहा जणांच्या रानातनं रस्ता आलेला आहे हा,
आलेला आहे, प्रत्येकाच्या रानात आलेला आहे
हो,
बरोबर
रस्ता
आमच्या सुद्धा रानातून गेलेला आहे रस्ता.
गेलेला आहे, मग प्रत्येकाने सोडलेला आहे,
हा रस्ता पूर्वीपासून आहे रस्ता हा
सोडलेला आहे, सोडलं पूर्वीपासून
सगळ्यांनी सोडलेला आहे.
सगळ्यांनी सोडलेला आहे पूर्वीपासून.
रस्ता आहे.
बा बहात्तरच्या आधीपासून रस्ता हा आहे.
बर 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 बर
आमचा आजा पंजोबा सुद्धा या रस्त्याने गेलेले आहेत.
मग मला काय म्हणायचं आहे की ज्या वेळेला मकानदार आपल्या रानात येताना दुसऱ्याच्या रानात येतात का?
हो, दुसऱ्या रानातच नाही येतात तिने पण
बर, पण त्यांनी आता स्वतःच्या रानात मात्र सोडायला नाही म्हणतायत ते.
स्वतःच्या रानात हात लावून देणार त्याने.
बर बर या संदर्भात
शासकीय रस्त्या हा हा करू करू देणार,
शासकीय रस्त्याला तिने दबाव टाकाल्यात, पैशाचा गैरवापर करून का नाही, पैशाचा गैरवापर करून तिने हे करायल्यात केलेले
मला सांगा, स्थानिक प्रतिनिधींनी लक्ष घालायला पाहिजे आणि हे वाद मिटवायला पाहिजेत. काय विकास कामं होऊन द्यायला पाहिजेत.
मिटवायला पाहिजेत की याच्याकडे दुर्लक्षच आहे,
नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेंनी विकास निधी भरपूर दिलाय, बरोबर, मग त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे.
भरपूर दिलेलं आहे ते. ह्यात लक्ष घालणे गरजेचं आहे, गरजेचं
बर, पण मला सांगा की एवढा लोकप्रतिनिधींनी निधी देऊन सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधी मात्र याच्यात आडपाय मारतायत.
आड पाय मारायला शंभर टक्के
मारतायत मारतायत
बर, नाहीतर हा रस्ता पाठीमागच पूर्ण झाला दोन हजार
आड
पूर्ण झाला असता दोन हजार बावीसलाच पूर्ण झाला असता, एकवीस बावीसलाच पूर्ण झाला.
बावीसला. बर बर आता तुमची प्रमुख मागणी काय असणार आहे प्रशासनाकडं?
हा रस्ता पूर्वीसारखा पूर्वीचे आहे ना वाव, हे आमचं मत आहे.
बर,
पूर्वी हिथंच आहे रस्ता, हिथंच व्हायला पाहिजे रस्ता आमचा, एवढीच मागणी आहे.
बरोबर, नुल बरोबर नुलके साहेब सांगा तुम्ही की पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा हा रस्ता दोनशे मीटर जो रखडलेला आहे तो.
हा पीडब्ल्यू अधिकारी लवकरात लवकर लक्ष घालून रस्ता पूर्ववत होता तसा करावा आणि डांबरीकरणाचं काम पूर्ण करावं.